छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं रयतेचे राजे होते. आजच्या इतकं तंत्रज्ञान नसताना त्यांनी आदर्श राज्यकारभार चालवला. सर्वसामान्यांना अपेक्षित राज्यसत्ता आणि दाखवून दिली. त्यांचा राज्याभिषेक दिन हा शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांना अभिप्रेत असलेले कामे प्रशासनाकडून व्हावीत असं मत जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी व्यक्त केलंय. राज्य शासनाच्या निर्देशानुसार दरवर्षी सहा जून हा शिवराज्याभिषेक दिन शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त जिल्हा परिषदेच्या आवारात झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या आवारात गुढी उभारून शिवस्वराज्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, दादाभाऊ गुंजाळ, समर्थ शेवाळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे तसेच मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ म्हणाले की प्रशासक म्हणूनही छत्रपतींच्या कार्यापासून प्रेरणा घेणं आवश्यक आहे. सर्वसामान्यांवर कदापि अन्याय होऊ नये हीच त्यांची भूमिका होती. छत्रपती शिवाजी महाराज निर्णय घेताना ते अष्टप्रधान मंडळाचा सल्ला घेऊन रयतेचे हित कशात आहे हे त्यांनी पाहिलं. कोणत्याही नागरिकाला प्रशासनाचा जाच होणार नाही ही बाब महत्त्वाची आहे. याच संकल्पनेनुसार प्रशासन काम करत आहे. प्रशासनाची सजगता लोकांप्रती पोहोचली पाहिजे. यावेळी बाल शिवव्याख्याती प्रणाली कडूस यांनी व्याख्यान केले.
इतिहास आज लिहिला गेला, परंतु जो मागे लिहिला गेला त्याचाच पुढे आम्ही कॉपी पेस्ट केलं. महाराजांच्या शिवचरित्रावरती अभ्यास करण्याचा प्रयत्नच आम्ही कधी केला नाही आणि शंभूराजेंना तर अक्षरशः आम्ही बदनाम करून ठेवलं. काय बोलावं शंभूराजेंबद्दल? शंभूराजेंना सांगतो आम्ही की व्यसनी राजा होता. अहो कोई कहे व्यसनी राजा, कोई नशे में धुत युवराज कहे, कहने वाले कहे कुछ, आज हम भी तो एक राज कहे. बुधभूषणम पढ़ो कभी, जो थी खुद शंभू रचेत, व्यसनानि च सर्वाणि भूपति परिवर्जयेत. चाहे जितने डाग लगा लो, चाहे जितनी आग लगा लो, जलकर अग्नि भस्म हो जाए, भस्म को आखिर कौन जलाए. प्रहार करे जो धरती का वो कड़कड़ता वो वज्र है शंभू, भस्म का जो श्रृंगार करे वो महादेव का रुद्र है शंभू, भस्म का जो श्रृंगार करे वो महादेव का रुद्र है शंभू. याच शंभूराजेंवर जे अभिमुंडेंनी वर्णन केलं ते म्हणजे पुरंदर के पत्थरों में हर हर की गूंज थी, पुरंदर के पत्थरों में हर हर की गूंज थी, अग्नि सम बरसे मेघ भगवी हर बूंद थी, सैमा के पेट मां भवानी का सूत्र था, चंचल प्रचंड मानो मन का वो रुद्र था. बिजली कड़की मेघ बरसे मराठों के नेत्र तरसे, देख ले शिव शंकर का रुद्र रूप नेत्र बरके, हिंदवी की कोख में एक चिंगारी सुलग चुकी, किले के एक डालन से किलकारी गूंज उठी, शेरनी की कोख से एक बालक ने जन्म लिया, शिवजी ने खुद का अंश वसुधा को भेट दिया. हर घर में उत्सव, हर पत्थरों में उत्सव, हर पर्वत पर उत्सव, सर सर्वत्र उत्सव.
याच दिवशी सहा जून याच दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. आज या घटनेला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजेच त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सव. पंधरा ऑगस्ट हा जसा स्वातंत्र्य दिन तसा सहा जून हा शिवस्वराज्य दिन. म्हणूनच या दिनाचे आज आगळे वेगळे महत्व आहे. याच.
म्हणता येईल की ज्यामध्ये रयतेनी एक प्रकारचा आनंदोत्सव हा साजरा केला होता की एक व्यक्ती आमच्या सर्वांचं एक राजाचं जे पद आहे, राजाचं जे एक आमच्या इथे उपमा आहे ती त्या व्यक्तीला मिळते, यासाठी रयतेनी साजरा केलेला जो उत्सव होता हा असा एकमेव उत्सव हे आपल्या आजच्या महाराष्ट्रामध्ये झाला होता आणि ते आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आपल्या अनेकांना माहीत असेल, आपल्या नगरमध्ये जे संग्रहालय आहे आपलं, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे छत्रपती शिवाजी महाराजांचे आई वडील म्हणजे शहाजी राजे आणि जिजामाता यांचा यांचे दोन तिथे स्टॅच्यूज आहेत, त्यांचे पुतळे आहेत आणि त्याच्याखाली अतिशय सुरेख लाईन तिथे लिहिलेली आहे. तिथे असं लिहिलेलं आहे की जर हे दोन पुतळे जर काल्पनिकरित्या आपण असं विचार करू की ते ते दोन दोन पुतळे जर एकमेकांशी आज बोलतील तर ते किती अभिमान त्यांना वाटत असेल की आपल्या सुपुत्राने किती मोठा पराक्रम गाजवलेला याच्याबद्दल ते अभिमानाने आज बोलत असतील. अशा पद्धतीची अतिशय प्रेरणादायी लाईन त्या ठिकाणी लिहिलेली आहे.
महाराजांनी ज्या कल्पकतेने तो दिवस निवडला होता सहा जून, ती दूरदृष्टी जसं आता आशिषने सांगितलं की येणारं भविष्य कसं असेल, त्या भविष्याची गरज काय आहे हे जर ओळखलं तर पृथ्वी वसुंधरा जी आहे ती योग्य राहील. ती आता खरोखरच आपल्याला दिसताना पाहतोय आपण सगळे. म्हणून ही काळाची गरज आहे. महाराजांच्या दूरदृष्टीला आपण समजलं पाहिजे की आज वृक्षारोपणाची गरज, जसं आशिषने सांगितलं, खरोखरच एक महत्त्वाची आणि सगळ्यात टॉपमोस्ट प्रायोरिटी ती आजची गरज झालेली आहे. म्हणून महाराजांचा हा एक राज्याभिषेक दिनाचा हा एक वैशिष्ट्य देखील आपल्याला यावेळी सांगितलं पाहिजे.